चला तर मग आज आपण परत एकदा sweet dish बनवतोय. सणवार आहे तर sweet dish बनतच असते. तर अशी खीर तुम्ही कधी बनवली आहे का? बनवली नसेल तर नक्कीच बनवून बघा. खिरीसाठी सुरुवातीला मी एक लिटरभर दूध तापायला ठेवलं. दूध गाईचं असू दे चालेल किंवा म्हशीचं असू दे तरी पण चालेल. बारीक गॅसवर हे दूध एका साईडला तापवत ठेवूया. आणि आता आपण जी खीर बनवणार आहोत तो आहे दुधी भोपळा. ह्या दुधी भोपळ्याचा जसा हलवा बनतो तशीच खीर पण छान अशी बनते. कशी ते आपण बघूया. तर ह्या दुधी भोपळ्याला स्वच्छ धुवून घेतला. जवळपास पाव किलो इतका हा दुधी भोपळा असेल वजनाने आणि त्याच्यावरचे सर्व साल काढून घ्यायचे. शक्यतो हा दुधी भोपळा थोडासा टेस्ट करून बघायचा, कधी कधी कडू असतो, मग कडू असलेला दुधी भोपळा घ्यायचा नाही. अशा पद्धतीने याचे सर्व साल काढून घेतले. आपली जी नेहमीची किसणी असते त्याच्यावरती किसून घ्यायचं. किस असा किसायचा की तो मोठा पण नाही आणि खूप बारीक पण नाही पाहिजे. अशा पद्धतीने हे बारीक अशा किसणीवर किसून घेतलं. दुधी भोपळा तर खूप औषधी असतो. याच्यामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, बी व्हिटॅमिन अशी बरीच पोषक घटक भरलेले आहेत. आणि तसंच आयुर्वेदानुसार कफनाशक आणि पित्तशामक हा दुधी भोपळा आहे. जवळपास वेट लॉस करण्यासाठी सुद्धा याचा बऱ्याच प्रमाणात वापर केला जातो. तर असा मी हा पूर्ण दुधी भोपळा किसून घेतला. आणि जर तुम्हाला हवं असेल तर यातलं तुम्ही रस काढून टाकू शकता किंवा तसंच डायरेक्ट वापरलं तरी चालेल. आणि हा जो रस निघालेला असतो हा पण खूप हेल्दी असतो वेट लॉससाठी. तर हा सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्री झोपताना सुद्धा हा पिला जातो. आता आपण खीर बनवण्यासाठी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये तुमच्या आवडीनुसार जितके ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवेत ते घालून घ्या. मी इथे एक सात ते आठ बदाम, चार पाच पिस्ते आणि एक पा पाच सहा काजू घालून घेतले. थोडेसे हलकेसे हे बिना तुपाचेच थोडेसे परतून घ्यायचे, कारण आपण ह्याला मिक्सरमध्ये घालून ह्याची छान पूड करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर हे असंच मोठं मोठं क्रंची असं ठेवलं तरी चालेल. त्याच पॅनमध्ये आता एक दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेऊया. तूप याला जास्त घालायची गरज नाही, एखादा चमचा जरी तूप असेल तरी चालेल. टेस्ट छान येण्यासाठी हे मी तर दोन ते तीन चमचे तूप घालून घेतलं. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आणि किसलेला जो दुधी भोपळा आहे तो सर्व यामध्ये घालून घेऊयात. लहान मुलांना दुधी भोपळा खाऊ घालायची ही मस्त आयडिया आहे. तेवढीच अजून आपण ही पोषक करून त्याची खीर बनवून मुलांना खाऊ घालतोय. लहान मुलांना काय, मोठे माणसंसुद्धा ही दुधी भोपळ्याची भाजी खायला आवडत नाही. तर अशा वेळेला हा मस्त असा पर्याय आहे.
हा दुधी भोपळ्याचा किस मी थोडासा एक दोन मिनटासाठी तुपावर छान परतून घेतला. त्याच्यामध्ये एक अर्धा कप साखर घातली. साखर पूर्णपणे याच्यामध्ये विरघळू द्यायची आणि परत हे साखरेमध्ये एक दोन मिनटासाठी छान भोपळा शिजवून घ्यायचा. म्हणजे ह्या भोपळ्याची चव एकदम गोडसर अशी होते. दोन मिनटं साखरेमध्ये हे छान परतून झाल्यानंतर आपण जे दूध तापत ठेवलेलं होतं ते दूध आता यामध्ये घालून घेऊया. जवळपास एक लिटर पूर्ण दूध मी इथं वापरते. जर तुम्हाला अर्ध दूध अर्ध पाणी वापरायचं असेल तरी चालेल, नुसता पाणी घालून थोडंसं दूध टाकलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स भाजले होते त्याची मी इथं मिक्सरला चांगली पूड करून घेतली. यामुळे ही खीर पूर्णपणे मिळून पण येते. आणि जर तुम्हाला काजू बदाम मोठे क्रंची हवे असतील तर थोडेसे बाजूला तुपावर भाजून याच्यामध्ये परत वरतून टाकू शकता. तर इथे अशा पद्धतीने सर्व मिक्स केलं, गॅस मीडियमवर ठेवला, छान याला उकळी येऊ दिलेली आहे. याला शिजायला वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये हे छान शिजून तयार होतं. दोन ते तीन मिनिटांमध्ये उकळी येऊ लागली की गॅस बारीक करायचा, हलवून पाहायचं. जितकं आपल्याला पातळ खीर हवी आहे, घट्ट दाटसर हवी आहे त्या प्रमाणामध्ये ही खीर बनवून घ्यायची. पसरट भांडं वापरायचं शक्यतो, त्यामुळे हे आटायला दूध लवकर मदत होतं. आणि आपण जी ड्रायफ्रूटची पावडर करून घातली त्यामुळे तर हे दूध लगेच घट्ट होतं, म्हणजे खीर दाटसर होते. तर अशा वेळेला ही झटकीपट खीर तयार झाली. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. एकदम मलईदार असं वरचं टेक्स्चर आलेलं आहे. मग तुम्ही बघा ही खीर इतकी छान टेस्टला लागणार. पूर्ण पोषक द्रव्यांनी भरलेली ही खीर कशी वाटली, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा.